आज आपण बघणार आहोत नारळातील खोबरं अगदी सोप्या पद्धतीने वेगळं कसं करू शकतो ते, आणि अगदी सोप्या पद्धतीने पांढरा शुभ्र नारळ खोवण्याची पद्धत. चला तर मग कृतीकडे वळूयात. इथे मी 3 नारळ घेतले आहेत, ते फोडून घेऊयात व नारळाचं पाणी एका पातेल्यात काढायचं आहे. याच प्रकारे सगळे नारळ फोडून घ्यायचे आहेत. सगळे नारळ फोडून झाले आहेत. आता हे नारळाचं पाणी गाळून घ्यायचं व स्वतः प्यायचं किंवा मुलांना द्यायचं. इथे मी हे स्टीमर गरम करायला ठेवलं होतं. छानपैकी यात वाफ तयार झाली आहे. आता यात हे फोडलेले नारळ ठेवूयात. आता यावर झाकण ठेवायचं व 10 मिनिटं मध्यम आचेवर या नारळांना वाफ द्यायची. 10 मिनिटांनंतर गॅस बंद करून 5 मिनिटं असंच झाकून राहून द्यायचं. अशा प्रकारे 15 मिनिट हे नारळ वाफून घ्यायचे आहेत. सांगितल्याप्रमाणे 15 मिनिटे झालेली आहेत. झाकण काढूयात व हे नारळ एका ताटात काढून घेऊयात. आता हे थंड होऊ देऊयात. नारळ थंड झालेले आहेत, तुम्ही बघू शकता कडा सुटलेल्या आहेत. आता एका चमच्याच्या सहाय्याने दाखवल्याप्रमाणे गोल गोल फिरवून खोबरं करवंटीतून वेगळं करायचं आहे. अशा प्रकारे अगदी सहज खोबरं करवंटीतून वेगळं होतं. याच प्रकारे सर्व खोबरे करवंटीतून वेगळे करून घ्यायचे आहेत. आता दाखवल्याप्रमाणे बटाटे जसे सोलतो त्याप्रमाणे या खोबऱ्यांचं हे काळं साल सोलून घ्यायचं आहे. इथे हे सर्व खोबरे सोलून धुवून घेतले आहेत, जेणेकरून पांढरे शुभ्र दिसतील. आता झटपट नारळ कसं खोवून होईल ते बघूयात. यासाठी चिप्स करायची किसणी असते ती घ्यायची आहे. त्यात या ओल्या खोबऱ्यांच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे इथे सर्व ओल्या खोबऱ्याच्या चकत्या करून झालेल्या आहेत. आता हे थोडं थोडं करून मिक्सरला एकच्या स्पीडवर बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओलं खोबरं बारीक करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता जरा पण खोबऱ्याचे मोठे पीस राहत नाहीत. हे वाटीत काढून घेऊयात. तर हे झटपट पांढरं शुभ्र ओलं खोबरंही खोवून तयार आहे. हे खोवलेलं ओलं खोबरं मोदक सारणासाठी किंवा भाज्यांमध्येही घालू शकता. तर अशा सोप्या ट्रिक वापरून सण मस्त एन्जॉय करा. त्याचबरोबर Deepika's Recipe Marathi या चॅनलला पण सबस्क्राईब करा.